नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरधाऱ्या माणसांकडून लोकांना आलेले अनुभवून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला देण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून देवांदिकांविषयी तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडला नाही पाहिजे. चेडा गोटा असो, गुपित माहिती असो, अशी माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. सर्च करून बघा, रिसर्च करून बघा मित्रांनो, अशा गुपित माहित्या लोकांच्या अनुभवावर मी तुम्हाला सांगत असतो. स्वतः असे बारीक ना बारीक तोडगे देत असतो, जेणेकरून घरगुती जेव्हा तुम्ही तोडगे हे करसाल तर तुम्हाला फरक देखील पडतो. काय काय लोकांचे मला यूट्यूबवर कमेंट येतात की दादा हे हे तोडगा केल्यावर मला फरक पडलेला आहे, दुसऱ्यांसारखं नाही. काय काय लोकं कसे असतात, त्यांचीच लोकं कमेंट त्यांच्याच असतात. फक्त मित्रांनो भुलवण्याचं काम तुम्हाला करत असतात, आपलं तसं नाही. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा आहे, मात्र लक्षात ठेवा. अशा गुपित माहित्या सांगितल्या, चेडागोट्यांची माहिती सांगितली, त्यांचे नावे सांगितले, त्यांच्या यो त्यांचे कार्य काय आहेत ते सांगितले, देवांची माहिती सांगितली, त्यांचे कार्य काय आहेत, गुपित माहित्या सांगितल्या, त्यांच्या गणांची माहिती सांगितली. अशा माहित्या कुणीही दिल्या आजपर्यंत यूट्यूबवर कुणी नाही दिल्या. अशा माहित्या देण्याचं कार्य हे करायचं काम आम्ही करत असतो. जर कोणाला अडचण असेल, जसं की लक्ष्मी बांधलेले असेल, करणी वाहनाविषयी शंका असो, गेरमाळविषयी शंका असो, कुठल्याही प्रकारची शंका असेल, जर तुम्हाला विचारायचं असेल किंवा बघायला यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला, काय अटी दिलेला त्या अटी वाचूनच मला कॉल करा व व्हॉट्सअपवर नमस्कार मॅसेज टाकला तुम्हाला लोकेशन ॲड्रेस भेटून जाईल. आपली गादी मंगळवार आणि शुक्रवार हे असते, अकरा नंतरच माझ्या गादीला तुम्ही येऊ शकता मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्या शुक्ल आल्यानंतर एक रुपये घेत नाही. जर ऑनलाईन कौल घ्यायचे असेल तर मी पैसे चार्ज करतो, कारण काय काय लोक विनाकारण फोन लावून मला त्रास देत होती. हे तितपत खरं आहे मित्रांनो. फक्त एवढंच की मी जास्त दिखावा करत नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची कधीही चांगलं. दिखावा मित्रांनो तोच व्यक्ती करतो की तो खोटा असतो. दिखावा जो नाही करत त्याला गरज नसते दिखावा करण्याची, लोकांना आपोआप फरक पडत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो काय जणांनी मला प्रश्न विचारला, तर काय जणांनी मला सांगण्यास आलं की दादा मला ह्या असा असा अनुभव झालेला आहे. ते सत्य घटना मी तुम्हाला सांगणार आहे. ते सत्य घटना काय आहे, चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करू. घरादाराचं झालं वाटोळं, कोणी केली करणी, मन होईना ग धरणी, सत्यकथावर ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर असे व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो. श्रद्धा काय, अंधश्रद्धा हे देखील सांगितलेले. काय काय पुराणामध्ये किंवा काय काय पूर्वीचे लोक जरी म्हणतात मित्रांनो, हवन केल्याने योग्य प्रमाणे तुमची बांधा देखील निघून जाते किंवा करणी ह्या गोष्टीला अजून देखील तितकंच मान आहे मित्रांनो. काय काय लोक मानतात तर काय लोक मानत नाहीत. शिकल्या शवरल्या लोकांना जेव्हा कळतं की बाबा ह्या गोष्टी खऱ्या असतात आणि एखाद्या बुवाचा आपल्याला फरक पडलो तर हा हे वास्तवात आहे, काय लोक असे मानतात, काय काय लोक ह्याला अंधश्रद्धाच मानतात. पण एवढंच की मित्रांनो, पैशाचा पाऊस असो, इथनं पाऊस पडेल तिथनं पाऊस पडेल, तुमची लूट होऊ नये ह्याची दक्षता घेतली पाहिजे. जर तुम्हाला जे त्रास आहे त्या बुवा बाबाकडे गेल्यावर तुमचा त्रास कमी झाला पाच टक्के दहा टक्के तर तुम्ही म्हणायचं की हे अनुभवाचे बोल आहेत किंवा ह्यांचा मला फरक पडतोय.
मग त्यांच्याकडनं तुम्ही कामं करू शकता. पहिला पैशाची मागणी करत असेल त्यांच्याकडनं कामं करून घेऊ नका, हे माझं सत्य तुम्हाला सांगणं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, एक कुटुंब होतं, खूप हसतं खेळतं कुटुंब होतं. त्याच्यानंतर भरपूर बंगला गाड्या होत्या, भरपूर खुश होते त्यांच्या त्यांच्यामध्ये. कुळदेवताला येणं जाणं होतं, इष्टदेवताला येणं जाणं होतं. एखादा उत्सव म्हणले की घरामध्ये कुशाल होती. एक कुटुंब होतं ना, पाच जणांचं एक कुटुंब घरामध्ये सह म्हणजे कुणाचा राग नाही, रुसवा नाही, बायका बी चांगल्या भेटल्या होत्या, त्यांचे नवरे एकामेकाला जुळून राहत होते. म्हणजेच की बघा, जर त्यांचं मित्रांनो शिक्षणच चांगलं असेल तर मित्रांनो पुढची पिढी पण शिक्षण चांगली घेत असते. म्हणजेच की समजा एखादा मोठा भाव असेल, त्याचं शिक्षण आहे ती चार भावापैकी चांगलं असेल तर चार भावांना त्याचे शिक्षण हे चांगलंच भेटत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मग एक कुटुंब असल्यामुळे ना भरपूर असं त्यांच्या गावामध्ये इज्जत वगैरे होती. इज्जत असल्यामुळे ना एखादा किरकोळ वाद झाला, भावकीसोबत त्यांचा किरकोळ वाद झाला किंवा त्यांच्या मित्राखातील धाकट्या भावाचा असा वाद त्यांचा होता. झाल्यानंतर मग ह्यांनी एवढे पैसे वाले, आता ह्यांचं तर आपल्याला काय करता येणार नाही, यांना आता खाली पाडायचं. मग कसं खाली पाडायचं? एक तरी मित्रांनो तंत्रमंत्रात देखील अजून देखील खाली पाडलं जातं. जेवढं मित्रांनो श्रद्धा आहे तेवढीच अंधश्रद्धा देखील पसरते, नाही असं नाही मित्रांनो. पण त्या लोकांनी त्यांना योग्य प्रमाणे बर्बाद करायचं ठरवलं. मग ते बुवा बाबांना किती रुपये देणं का असं मस्त त्यांचा हातपाय चालवता येत नाहीत, म्हणून त्यांनी हे पाय हेच डोकं लावायचं कार्य केलं की ह्यांना तंत्रमंत्रामध्ये फटके द्यायचं आणि ह्यांचा त्रास यांना एवढा द्यायचा की यांच्या घरामध्ये सुख समाधान लागले नाही पाहिजे. जे पाच मोठे आहेत ते पाच मोठे यांच्या खुल्या झाल्या पाहिजे, कोणासोबत कोणाचं पटलं नाही पाहिजे, लेकरा बाळासोबत पटलं नाही पाहिजे, जातीतनं उठले पाहिजे, भाव भावकीतनं उठलं पाहिजे, यांना कोणीही किंमत दिलं नाही पाहिजे. म्हणून असा डाव त्यांनी रचला आणि ते डाव मित्रांनो आमुष्याच्या रात्रीला त्यांनी सक्सेस देखील करून दाखवला. हळूहळू हळूहळू चालता चालता काही गोष्टीमध्ये थोडक्यात थोडक्यात मित्रांनो त्यांना फटके पडत गेले. त्याच्यानंतर मोठे फटके दोन तीन पडत गेले. असं करत करत असताना सगळ्या गाड्या घोड्या असो, शेती असो, काय काय वेळेस ते मित्रांनो रिना पाण्यानं किंवा देण्या पाण्यानं मित्रांनो ते एकामेकाला देण्यामध्ये गुंतण्यामध्ये ते गुंतत गेले, इतके गुंतत गेले की त्याच्यानंतर मित्रांनो अवघ्या तीन वर्षात मित्रांनो त्यांनी बर्बाद झाले. बर्बाद झाले म्हणजे राहतं घर बंगला त्यांना विकावा लागला लोकांचं व्याज देण्यासाठी. जे गाड्यांचा बिझनेस होता, गाड्याचा बिझनेस ठप झाला, शेती ठप झाली, शेती अक्षरशः विकण्यात आली. त्याच्यानंतर मित्रांनो पार रस्त्यावर आले. मग छोटे मोठे जेव्हा हे लोकांना कामं देत होते, आज त्याच लोकांच्या हाताखाली ड्रायव्हर म्हणून जावायला लागली आणि शेतामध्ये मित्रांनो दुसऱ्यांचं शेत नांगरायला घ्यायला. त्याच्यानंतर मित्रांनो असंच कुटुंब चाललं, भरपूर त्रास व्हायला लागला. आमुषा पौर्णिमा दिवशी त्रास झाला, पाच भाऊ एकत्र नाही, कोण हिटकं गेलं, कोण येड लागलं, कोणाला भानामती लागली, कोणाला योग्य डिसिजन घेता नाही आलं, म्हणून मित्रांनो इकडं तिकडे केलं, कोणीही त्यांच्या हाकेला धावलं नाही आणि नवसाला देखील त्यांच्या कुठला देव पावला नाही. आजपर्यंत कुळदेवता जेवढं करत आलो, कुळदेवताला देखील जाणं झालं नाही. म्हणजेच की रास्ते ब्लॉक केले, विचार ब्लॉक केले, मंद करून टाकलं, भानामती केली. ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टीनं त्यांना फटके देण्यात आले आणि त्यांचं हस्त खेळतं परवार हे उद्ध्वस्त करण्यात आलं.
मग त्याच्यानंतर भरपूर एखादा त्यांचा गाव देवता असतो, त्या गावाच्या देवतापाशी एक पुजारी असतो, जे की मित्रांनो त्याला सगळे इशीशी म्हणा किंवा काही गोष्टी त्यांना माहीत असतात. प्रत्येक एक गावांमध्ये पुजारी असतो आणि त्या पुजारी मित्रांनो त्यांचं काय असेल ते विल्हेवाट लावतो किंवा बघण्याचा कार्य करत असतो. जेव्हा त्याला कळण्यात आले की ह्यांच्यावर ह्या हा विषय झालेला आहे, मग आता तर करण्यासाठी पैसे नाही आहेत, थोडाफार सामानासाठी तर पैसे लागतात. मग त्याच्यानंतर त्या बुवा बाबांना सांगितलं की बाबा ह्या देवीच्या वाऱ्या करा किंवा त्या त्या देवाच्या वाऱ्या करा किंवा हितेच एक नवस करून जावा. मग त्यांनी ते नवस केलं, एखादा प्रयोग केला. प्रयोग झाल्यानंतर थोडं डोकं तर हलकं वाटलं माय, पण काम मात्र कुठलंच होईना गेले. मग त्यांनी विचार केला की बाबा अजून कोणाकडे तरी जावं. असंच घुमत घुमत मित्रांनो तब्बल अजून दोन वर्ष त्याच्यामध्ये फेल म्हणून गेले आणि कुठंही त्यांना उभं केलं नाही किंवा कुठल्याही बुवाबाबांचा त्यांना फरक देखील पडला नाही. आता बुवाबाबाने काम केलं, त्यांना जसा कौल आला किंवा काय त्यांना रिक्वायरमेंट आली तसे त्यांनी केलं, त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं. पण ज्या टायमाला खरं सत्य हे त्यांना माहीत नव्हतं, ते म्हणजे सत्य असं होतं मित्रांनो की त्यांच्या येण्या जाण्याचा मार्गच बांधला होता. म्हणजेच की समजा बुवा बाबा हा तुमच्या घरी येऊन केला नव्हता, तुम्ही त्यांच्याकडे गेले होते आणि त्यांनी करण्या काढल्या एक्स वाय झेड अशा अशा त्यांनी उद्धके केलं आणि ते काढण्याचं काम केलं. पण त्यांना फिरून फिरून त्याच गावात जावं लागलं, म्हणून पहिला ते रास्ता ब्लॉक केला होता. म्हणजेच की त्रास निघून गेला, गावाची इशी ओलांडली की त्रास नेमका चालू झाला, अशी करणी मात्र त्यांना केली होती. मग त्यांना तब्बल कळस तर सहा वर्षे गेले आणि सहा वर्षामध्ये भरपूर प्रमाणे बर्बाद झाले. कुठल्याही बुवाबाबांना लवकर कळण्यात नाही आलं आणि त्यांनी ते कार्य जे दिसलं ते कार्य केलं, पण इशी बांधलेलं हे कुठल्याच बुवाबाबाला कळून नाही आलं. असेच थकून बिकून ते आपल्याकडे आले होते. रुपयाची रिक्वायरमेंट नाही केली, सांगितलेला उपाय केला आणि सांगितलं ते सत्यच सांगितलं मित्रांनो. जसं मला आईचं वचन आलं तसं मी सांगत गेलो. मी त्यांच्यापेक्षा कुठल्या बुवाबाच्यापेक्षा थोर नाही आहे, पण माझा अभ्यास, माझी भक्ती भावनाने मी आईसाहेबांना कौल लावला आहे. एवढं एवढं त्यांचं होतं, कसं करायचं सांग. आईसाहेबांना पुढचा विचार दिला, तसा उतारा सांगितला आणि त्या गोष्टीमधने मी त्यांना सांगितलं, बाहेर पडायचा मार्ग सांगितला आणि माझ्या म्हणजे काळूबाईच्या वाऱ्या करायला सांगितल्या, जाळीतल्या म्हसोबाच्या वाऱ्या करायला सांगितल्या. तर त्यांना मित्रांनो शंभरापैकी तीस टक्के त्यांना फरक पडत गेला. पण हे घाण तर काढावं लागेल. मग त्याच्यानंतर फरक पडल्यानंतर मी काही गोष्टी त्यांना जाळण्यास दिल्या, काही गोष्टी त्यांना फिरवण्यास दिल्या, काही गोष्टी मी त्यांना टाकण्यात देखील दिल्या. ते दिल्यानंतर मित्रांनो भाऊभावांचा पटा लागलं, हळूहळू जावाईंचा पटावं लागलं. त्याच्यानंतर मित्रांनो जे काय मी केलं हे मी गुपित ठेवतोय, वेगवेगळ्या प्रमाणे त्यांचं मी करून टाकलं. त्याच्यानंतर आज मित्रांनो ते सुखी आहेत. मी असं म्हणत नाही की त्यांचं गेलेलं शौर्य त्यांना परत भेटलं नाही, पण सुखी आहेत आणि दोन पैसे कमवतात. निदान मित्रांनो एवढं तरी नाही, निदान मित्रांनो त्यांच्याकडनं चाळीस टक्के तर ते कार्य झालं. जी लोकं हाकेला धावत नव्हती, देव नवसाला पावत नव्हता, ते हळूहळू आप काळूबाईच्या आशीर्वादाने ते पावायला लागले आणि लोक हे चांगले बोलायला लागले. पण ज्यानं हे कृत्य केलं त्याच्या काठीला देवाचा आवाज आहे, त्यांना कधी ऐकलं नसेल त्या दुष्ट लोकांनी ज्यांनी हे केलं. पण मित्रांनो जागेवरच त्यांना फटका पडला आणि ते माणसात न उठले, त्यांचे पोरं बाळे त्यांना हाना लागले आणि त्यांना बाहेर काढलं, ज्यांनी हे वाईट कृत्य चांगल्या लोकांवर केलं होतं त्यांनी. सांगायचा उद्देश हेच आहे मित्रांनो, भरपूर केसेस आपल्यामध्ये येतात. आज हे सत्य हे सत्य घटना आहे मित्रांनो, हे तुमच्या आमच्यासारखा कुणीतरी असू शकतो आणि ते तुमच्यातले ताटातले जेवणारे देखील असू शकतात. कुणाच्या मनातलं कधी काय सांगता येत नाही. माणुसकी नावाची चीज आजकाल कुणापाशी राहिली नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जे सांगितलं मित्रांनो हे अनुभवाचे बोल नसून मित्रांनो हे लोकांचं हे जे मी सांगितले मित्रांनो हे एकासोबत घडलेलं आहे, ते कुटुंब अजून देखील आहे. पण मित्रांनो माझ्याकडे भरपूर येतात, भर रुसलेले येतात, आमशे होत्यात, नऊशे येतात, गवशे येतात, भरपूर प्रमाणे येतात, लुटून येणारे देखील येतात. पण माझं काम आहे की त्यांना मार्ग चांगला दाखवणं. बघा माझा फरक पडतोय म्हणून माझ्याकडे येऊ नका असं म्हणत नाही, माझा फरक काय कायकांना पडत देखील नाही, पण काय कायकांना पडला की शंभर टक्के नाही म्हणता येणार, पण ऐंशी नव्वद टक्के पडतो, हे मात्र लक्षात ठेवा. पण जेव्हा माझी आई मला कौल देईल, विश्वास पाहिजे. ज्या व्यक्तीला देवावर विश्वास आणि विश्वास ठेवून जर ते व्यक्ती आला तर मित्रांनो देवाला नवस जरी माझ्या गादीला करून करून गेलं तर रातोरात त्याचं काम झालेलं. हे मी बोलत नाही, अनुभवाचे बोल सांगत असतात. दुसऱ्यांसारखं एवढंच की मी दिखावा करत नाही की बाबा ह्याला किती फरक पडलेला आहे, ह्याचा व्हिडिओ काढा. मित्रांनो ते लोक त्यांचेच असतात. ज्याला इज्जत आहे तो कधी सोशल मीडियावर जास्त येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याला मार्केट करायचं आहे, खोट्याचा असो किंवा खऱ्याचा असो, तोच व्यक्ती येतो ना. तर डाकली मोठा सव्वा लाखाची कधीही चांगली, हे मात्र लक्षात ठेवा. असं तुमच्यासोबत घडू नये म्हणून तुम्ही विशार राहिलं पाहिजे. देवाला अजून इच्छा मित्रांनो मागितली पाहिजे, उग्र देवतांच्या वाऱ्या केल्या पाहिजे, म्हसोबाच्या केल्या पाहिजे, दावजी पाटलाच्या केल्या पाहिजे, नवनाथांचं प्राणायाम वाचलं पाहिजे, दत्त मित्रांनो चरित्र वाचलं पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे, रामायण वाचलं पाहिजे, हनुमान चालिसा म्हणली पाहिजे. या गोष्टी जर तुम्ही केल्या मित्रांनो तर तुम्हाला जेवढा फरक मित्रांनो त्यांनी केला आहे तेवढा फरक तुम्हाला पडत, तुमच्यावर तेवढा वार होत नाही, पण तुम्हाला अगोदरच त्याची सूचना भेटते, मग तुम्ही हुशार होताय. झिरो टक्के होण्यापेक्षा कधीही आधी थावरलेलं कधीही चांगलं, हे मात्र लक्षात ठेवा. हे कथा आहे, सत्य घटना आहेत, भरपूर थकून माकून आपल्याकडे येत असतात आणि आपलं काम असते की त्यांना चांगलं करायचं. बघा मित्रांनो, जर मला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, पण मित्रांनो जे काय असेल ते कथ्य सत्य घटना मी तुम्हाला सांगितली. म्हणतात ना मित्रांनो, मन नाही धरणी लागत नाही कुठं मन शरणी, म्हणून देवाच्या विचारणे कधी मन लागत नाही. घरादाराचं केलं वाटुळं मन लागत नाही धरणी, घरादाराचं वाटुळं करतात त्याच्यानंतर मित्रांनो मन लागेल का कुणाच्या धरणी? देवामध्ये मन लागेल का? केले उपवास किती केले, नवसा किती केल्या वाऱ्या, पण काय फरक पडत नाही, वाऱ्यासारखं जातं सर्व काही. असं म्हणून मित्रांनो काय काय लोक डुबलेले आहेत, काय काय लोक त्रासलेले आहेत, त्या तरसू नये म्हणून मित्रांनो बघा माझ्याकडे या किंवा नका येऊ, किंवा मी मार्केटिंग करत नाही की तुम्ही माझ्याकडेच्या, पण कुठलाही देव असो नीतिनियमानं त्याची पूजा करा, सांगितलेले तोडगे वेळेवर करा, तुम्हाला कधीही काय होणार नाही. वर्षातून एकदा तरी स्वतःच्या घरामध्ये हवन घातलं पाहिजे, सुख शांतीसाठी हवन घातलं पाहिजे. हवनामध्ये पण भरपूर प्रकार आहेत मित्रांनो, ते समजून देखील घेतले पाहिजे. आणि वेळेवर मित्रांनो तुमच्या मागची आडापिडा पण तुम्ही काढले पाहिजे, बावन्न उद्या जाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर वेगवेगळे प्रयोग तुम्ही केले पाहिजे, जेणेकरून ह्या गोष्टी तुम्हाला लवकर लागण होत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. व्हिडिओ मित्रांनो बनवण्याचं कारण एवढंच आहे की तुम्हाला सत्य कळू द्या आणि तुम्ही चांगल्या मार्गाने चालू द्या, हेच माझ्या मनामध्ये असतं, बाकी काय नाही मित्रांनो. बघा आजकाल पाची बोट एकसारखे नसतात, यूट्यूबवर जे खरं सांगतं ते खरं सांगतं का हे बी बघितलं पाहिजे. खरं हे बुये म्हणतोय, आजकाल बघण्याची फी एकवीसशे रुपये. मित्रांनो जर तुम्हाला पर्सनली कुणाला भेटायचं असेल, पर्सनली काय बोलायचं असेल, एकवीस हजार शेवट मोजत नाहीत. प्लस एकावर टीका करायच्या, स्वतः किती हुशार आहे ते यूट्यूबवर दाखवायचे देखील काय काय बुवा बाबा कामं करतात, स्वतःचे वकील घेऊन बसले आहेत, काय काय पोलीस घेऊन बसलेत का, कारण दुसरा कॉम्पिटिशनला माझ्या राहिल्या नाही पाहिजे. कारण किती केलं तरी ढोंगे आहे आणि कधी पण कसं आहे, कांगाळे करणाऱ्यांचं आणि बायलांचं लगेच माणूस ऐकून घेत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. खरा गुरु काय आहे हे सांगितलं नाही तर त्याच्या ऊर्जेत कळतं की तो खरा आहे का किती खोटा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका आणि सुखी राहावा. मित्रांनो देवांची सेवा करा, ग्रंथ पुराण वाचा. जरी मी कशात मन लागत नसेल, रिना पाण्यात अडकला असाल तर मित्रांनो एकदा माझ्या गादीला येऊन जावा. मी रुपया घेत नाही, आल्यानंतर तुम्ही रुपये जरी मला ठेवला तेवढंच आहे, दोन रुपये ठेवलं तरी मला तेवढंच आहे. मी कधी कोणाकडनं पैशाची अपेक्षा करणार, जर माझ्याकडनं तुमचं चांगलं होत असेल तर शंभर टक्के करून देण्याचं देखील कार्य करतो. सगळा देवाचा आशीर्वाद आहे, माझं काही नाही. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.